Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हॅलो हॅलो.
हा बोला.
साहेब, आपलं रात्री काम करायचं परमिशन आहे रात्री 2:30 वाजता, 2 वाजता?
कोण बोलतोय?
कांबळे बोलतोय, विश्वभूषण.
काय म्हणताय?
मुकुंदनगरमधनं बोलतोय, कांबळे विश्वभूषण, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समिती.
हा बोला बोला.
आपल्याला काम करायला रात्री 2 वाजता परमिशन आहे का असं म्हणत होतो. म्हणजे आपण काम कधी पण करू शकतोय का असं म्हणत होतो.
का हो, काय झालं?
ते आपला रस्ता जे मुकुंदनगरचा तुम्ही ठाकरे साहेब बघायला आलो होतो ना, ते रात्री 2 वाजता केलेत 5 वाजेपर्यंत.
हां. बरं.
मग तेच म्हणत होतो की मी आपल्याला परमिशन आहे का, म्हणजे असं कधी पण करू शकतो का आपण रात्री 2ला 2:30ला?
नाही, ते हेवी ट्रॅफिक दिवसा बंद आहे ना आपल्या सिटीमधलं, तुम्हाला माहीत असेल.
सिटीमधलं नाही, आपलं गल्लीतलं काम आहे ते.
अहो गल्ली का तुमच्या सिटीच्या बाहेर आहे का?
पण तिथनं हवे तर मोठ्या मोठ्या ट्रका तर जात नाहीत की.
साहेब तुम्ही पहिलं माहिती काढून घ्या. हेवी ट्रॅफिक आहे ना सिटीमधलं बंद आहे दिवसा.
अहो सगळं बरोबर आहे, ते म्हणत नाही मी, आपलं गल्लीतलं काम आहे म्हणतोय मी.
मग
तुम्ही आलो तो बघायला, तुम्ही ठाकरे साहेब.
हो माहिती आहे मला. आम्ही आलो होतो, तुम्ही तक्रार केल्यानंतर आम्ही आलतो, त्यानंतर बघितलं, त्यानंतर तुमच्या
जिथं तुम्ही उभारलो होतो ना तेच म्हणतो.
शंकेचं निरासन झालं होतं.
नाही नाही, काय झालंच नाही ना. कुठं झालंय? तुम्ही मला बिलं दिलेले डॉक्युमेंट्स मला तुम्ही दिले नाहीत. मी जेवढे निवेदन दिलो तेवढ्या निवेदनाचे मला प्रतिउत्तर तुमच्याकडून मिळाले नाहीत.
नाही नाही, सगळी माहिती दिली तुम्हाला.
नाही, माहिती नाही हो, माहिती अधिकारामधली माहिती वेगळी आणि मी दिलेल्या निवेदनावर तुम्ही दिलेलं उत्तर वेगळं.
हो.
हां, तुम्ही मला त्याचं उत्तर दिले नाहीत. जेवढे मी निवेदनं दिलेत ना त्याचे तुम्ही मला एक पण उत्तर दिलं नाही.
माझ्याकडे जेवढी निवेदन त्या दिवशी तुम्ही स्वतः येऊन गेले, मी तुम्हाला जे माहिती आहे ते तुम्हाला द्यायला तयार झालो, तुम्ही अचानक निघून गेले परत.
कशाला? मी कुठं निघून गेलो? तुम्ही म्हणलं की ते मला तसं देताच येत नाही आणि मी तुम्ही एकच अर्ज देतो.
हो. नाही नाही नाही, तुम्ही
तुम्ही मला फक्त एकच अर्ज, मी जोडपत्राप्रमाणे जे माहिती मागवली होती ते माहिती तुम्ही मला देणार नव्हतो. मला फक्त एकच कागद, माझ्याकडं जे कागद आहे तेच तुम्ही मला देणार होतो.
कांबळे साहेब, कांबळे साहेब विषय कसा आहे, तुम्हाला जे माहिती हवी होती ते आम्ही सगळी माहिती दिलेली आहे. अजून पण तुम्हाला जे माहिती हवी आहे त्याचा अर्ज करा, तुम्हाला लगेच सगळी माहिती उपलब्ध करून देतो.
ते देईल हो. माझा प्रश्न आता सध्याचा असा आहे की आपण रात्री 2:30-3 वाजता म्हणजे गल्लीतलं काम आपण करू शकतोय का?
हं.
गल्लीतलं बोळातलं काम.
नाही, दिवसा तर हेवी ट्रॅफिक बंद आहे सिटीमध्ये, तुम्हाला माहीत असेल.
अहो सर, मी हायवेचं म्हणत नाही, नॅशनल हायवे किंवा
हायवेचं नाही, नॅशनल हायवेचं नाही आहे. हेवी ट्रॅफिक म्हणजे सिटीमध्ये जड वाहतूक सध्या बंद आहे,
हो
बरोबर का?
हो.
तर त्याच्यामुळं त्यांना संध्याकाळी केलं असेल कॉन्ट्रॅक्टरनं.
अहो पण हेवी ट्रॅफिकचा विषय नाही, तुम्ही येऊन गेलाय.
बरं ऐका ना, काय क्वालिटीमध्ये काय प्रॉब्लेम झाला का त्याचा?
क्वालिटी म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे, त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन आहे, तरी पण तुम्ही रस्त्याचं पूर्ण काम करून बिलं उचलताय आणि परत
तुम्ही तुम्हाला रिटर्नमध्ये त्याचं उत्तर आम्ही दिलेलं आहे.
काय रिटर्न उत्तर दिले तुम्ही मला?
तुम्हाला दिलं आहे ना, तुमचं नाव आलं असेल ना पत्र?
काय दिले सांगा की, अजून तर मला काय पोचलं नाही.
नाही, तुम्हाला दिलेलं आहे कांबळे साहेब, तुम्ही असं गैरसमज.
मग तेच मी काय दिले तेच विचारतो सर.
आपलं तिथं साईटवर पण चर्चा झाली की.
साईटवर तुम्हाला तेच सांगितलं मी, या ठिकाणी ड्रेनेजला नाही, तरी तुम्ही काय म्हणलं मला या पहिल्या उत्तरमध्ये की तुमचं काम आम्ही एक रुपयाही बिल कुणाला दिलेलं नाही म्हणला, काम आम्ही थांबवलोय म्हणलाय.
हां हां.
मग आज रात्री त्याने येऊन परवाच्या दिवशी 2:30 वाजता काम करतात आणि पूर्ण हे पूर्ण बिल उचलण्यासाठीच काम करणार ना? असं तर कोण करत नाही, फुकट तर काम कोण करत नाही.
नाही नाही, तुम्ही बिलाचं टेन्शन घेऊ नका. बिल आपण कुणालाही दिलेलं नाही आहे.
बिलाचा संबंध मला हो का, मी एक नागरिक आहे म्हणून मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही एक अधिकारी आहेत.
कांबळे साहेब, तुम्ही म्हणताय ते अत्यंत बरोबर आहे. तुमचा विषय असा होता की रस्त्याचं, आता रस्त्याच्या क्वालिटीमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर मला बोला.
अहो रस्त्याच्या क्वालिटीचं तुम्हाला माहीत आहे, त्या ठिकाणी ड्रेनेज, आता तिथे ड्रेनेज लाईन आली, आता त्याला जबाबदार कोण आहे की ते परत उकरून तुम्ही नाही का ड्रेनेज लाईन टाकून मग परत रस्ता घेणार का?
ऐका ना, ऐका ना, कॉर्पोरेशनचं तिथं NOC आपल्याला आलेली आहे.
अहो पण येणंच तुम्हाला माहीत आहे ना त्या ठिकाणी रस्ता अजून बघा, आत्ता तुम्ही काम केलंय सर, आता तुम्ही काम केलंय म्हणजे त्याचं बिल उचलणार का सोडणार?
तुम्ही तुमचा प्रॉब्लेम काय मला सांगा. तुम्ही असं
माझा प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही जनतेचे कोट्यावधी रुपये नाही का या ठिकाणी उधळपट्टी करत आहे.
बिनबुडाचे आरोप करू नका. काय तथ्य असेल तर सांगा त्याच्यामध्ये.
बिनबुडाचे याला आरोप म्हणता येत नाहीत. रात्री 2:30 वाजता काम करते, त्याचं उत्तर काय असते सांगा.
त्या कामामध्ये क्वालिटीत काय डिफिशियन्सी असेल किंवा क्वालिटी नसेल तर सांगा.
अहो काम अजून तुम्ही क्वालिटीच म्हणता, तुम्हाला त्या ठिकाणी माहीत आहे की ड्रेनेज लाईन तिथं होणार आहे, तुम्ही म्हणता की काम आम्ही थांबवलंय आणि रात्री 2:30-3 वाजता काम करते, त्याचं काय समजून जायचं?
ऐका, ड्रेनेज लाईन कोण करते? कॉर्पोरेशन करते.
अहो मग ते तुम्ही नाही का त्यांच्याकडनं NOC घेतलो म्हणताय ना आत्ता.
ऐकून घ्या. अहो माझं ऐकून घेणार आहे तुम्ही?
हां हां.
कॉर्पोरेशन आपल्याला NOC दिल्यानंतर आपण त्याचं टेंडर काढून काम केलेलं आहे आणि तिथं कॉर्पोरेशनकडून त्या तुमच्या तुम्ही मंजूर आहेत तिथं जिथं तो आपला रस्ता झाला आहे तिथल्या कामाचं ड्रेनेजच्या वर्क ऑर्डर असेल तर मला पाठवून द्या. त्यांचं वर्क ऑर्डर सुद्धा झालेलं नाही आहे.
मी का देणार? अहो वर्क ऑर्डर झालेला आहे, त्या ठिकाणी काम मंजूर आहे.
मला पाठवून द्या ना, पाठवून द्या ना.
मी अहो तुम्ही नागरिक आहात, तुम्ही अधिकारी आहेत, तुम्हाला मिळत नाही म्हणजे दुर्दैव आहे, नागरिकांना मिळते का मग या गोष्टी?
तुम्ही नागरिक प्लस पत्रकार आहात.
माझ्याकडे ऐका, माझ्याकडे उत्तरही आहे, माझ्याकडे ती NOC आहे, माझ्याकडे ती परमाई आहे आणि प्रशासकीय मंजूर पण आहे. ते आदेश माझ्याकडे आहे.
मला पाठवून द्या ना.
मी काय म्हणतो, तुम्ही फोन लावा अधिकारी लोकांना, PHEच्या अधिकाऱ्यांना फोन लावा, नाहीतर तिथं उपायुक्तांना फोन लावा, महापालिकेच्या विचारा तुम्ही कसं काय त्या ठिकाणी काम तुम्ही केलं.
कुठले
आत्ताच आम्ही रस्ता अजून संपत नाही काम आणि ड्रेनेज लाईन कसं काय घेतली? आता त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन चालू आहे, आता प्रशासकीय मंजूर आहे, आता आपलं काम संपतंय, आता त्याने येणार, पूर्ण उकरणार, मग ड्रेनेज लाईन टाकणार, मग परत तुम्ही रस्ता करणार का?
तिथं कुठलं
मग आता हे पाठीमागलं
ऐकून घ्या, तिथं प्रशासकीय मान्यतेची प्रत मला पाठवा. कुठली प्रशासकीय मान्यता तिथं मंजूर नाही आहे.
प्रशासकीय मंजुरी आहे, तुम्ही बघू शकता.
पाठवून द्या ना मला, पाठवून द्या ना.
मी तुम्हाला मी कसं पाठवणार? मी माझ्याकडचं पुरावे मागं ठेवतो ना, तुमच्याकडे पण असेलच ना, तुमच्याकडे नसेल का?
चालेल साहेब, चालेल, ठीक आहे साहेब.
म्हणजे तुम्ही कोट्यवधी रुपयाची फक्त उधळपट्टीच करणार का? हॅलो, जनतेचे पैसे तुम्ही फक्त उडवूनच टाका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.